ज्याला देव आवडतो, जो सद्गुरूचा भक्त आहे, तो कधीच दरिद्री राहत नाही. त्याचं उदाहरण तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येतं. आता इथं किती जमल्यात माऊल्या मंडपात? कमलाकर महाराज, मेंदाडकर महाराज, भाऊ महाराज, सगळे महाराज मंडळी. ह्या सगळ्या माऊल्याचं जर सोनं जर नुसतं मोजलं ना, नुसतं मोजायचं, आज थोडं घातलंय, घरातलं सगळं जर मोजलं तर मग मात्र लक्षात येतं, तीच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते. हा? तुमच्या अंतःकरणामध्ये सद्गुरूंच्या विषयी प्रेम आहे, सद्गुरूंची सेवा आहे, रामरायाची उपासना आहे, त्याचा परिणाम देवाने सगळ्या कुटुंबांना, सगळ्या घराला आणि सगळ्या कोळीवाड्याला सुखसंपन्न बनवलेलं आहे महाराज. का बनवलं? ह्याचं कारण आहे की तुमची सेवा ही निष्काम आहे. म्हणून तीच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. आणि अशा महापुरुषाची सेवा जर आपल्याकडून घडली तर ती देवाला आवडते. ज्ञानेश्वर.
माऊली.